नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. सतीश भाऊ सावंत व चांद भैया शेख यांची निवड अभिमानास्पद. अध्यक्ष रविराज शेटे. अखिल भारतीय डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची बैठक कोल्हापूर येथे नुकतीच संपन्न झाली आहे. यामध्ये अध्यक्षपदी राजाभाऊ माने, प्रदेश महासचिवपदी विकास भोसले यांची निवड झाली. परंतु महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी सांगोल्याचे संपादक सतीशभाऊ सावंत यांची व उपाध्यक्षपदी संपादक चांद भैया शेख यांची निवड होणे म्हणजे सांगोल्याच्या दृष्टीने अभिमानाची आहे व दोघांची निवड म्हणजे दुग्ध शर्करा योग असल्याचे सांगोला तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष रविराज शेटे यांनी सांगोला येथे दोघांच्या सत्कार प्रसंगी मत व्यक्त केले. सावंत व शेख यांच्या दोघांच्या निवडीबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला व डिजिटल मीडियाचे अध्यक्ष राजाभाऊ माने यांची योग्य न्याय व सन्मान दिल्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करण्यात आलं. यावेळी सत्कार मूर्ती सतीशभाऊ सावंत व चांद भैया शेख यांनी संघटना वाढीसाठी व सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी काम करू असं सत्कार प्रसंगी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष सचिन धांडोरे, सचिव दत्तात्रय पवार, सदस्य विनोद चंदनशिवे, करण मोरे, समाधान धांडोरे, सचिन कुंभार, सुनील पवार, समाधान गंगणे, कृष्णदेव हिंगोले, माजी सरपंच संतोष पाटील इत्यादी उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन धांडोरे तर सर्वांचे आभार दत्तात्रय पवार यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, C B S news Marathi, Sangola.
Digital मीडियाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी आपले मार्गदर्शक सतीश भाऊ सावंत यांची काल कोल्हापूर येथे एकमुखाने निवड झाली. त्याबद्दल त्यांचे प्रथमतः अभिनंदन आणि खरोखरच आणि उपाध्यक्षपदी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी चांद भैया शेख यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि आपल्या दृष्टीनं हा योग म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे, कारण कसं आहे की एवढं सहजासहजी हे पद मिळत नाही आणि त्यामुळे आपल्या सांगोलच्या आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं हे पद फार महत्त्वाचं आहे. आणि अशीच भाऊची चांद भाईची प्रगती हो आणि त्यांना आम्ही सांगोला तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने, सी बी एस न्यूज चॅनलच्या वतीने, सांगोला तालुका वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीने, विविध संस्थेच्या वतीने त्यांचं स्वागत व आभार मानतो.